A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जमियात उलमाए हिंद हिंगोलीची निवडणूक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मौलाना हाफिज नदीम सिद्दीकी साहब यांच्या अध्यक्षतेखाली मौलाना अब्दुल जलील ताबिश मिल्ली, उपाध्यक्ष जमियात उलमाए हिंद मराठवाडा व मौलाना मुफ्ती इब्राहिम साहब कासमी, जिल्हा अध्यक्ष जामियात उलमाए हिंद सोलापूर यांच्या उपस्थितीत वसमत येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील अनेक मान्यवर उलामा व सामाजिक व इतरांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सदर बैठकीमध्ये चर्चा करून सर्वानुमते जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली, ज्यामध्ये जिल्हा अध्यक्षपदी मौलाना मुबीन सिद्दीकी साहब यांची तर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मौलाना नसरुल्ला रहमानी व हाफिज अन्सार साहब रोशनी यांची, तर जिल्हा महासचिवपदी हाजी शेख नोमान नवेद नईम, जिल्हा सचिवपदी शेख इबादुर रहमान शेख वाहेद व मौलाना जुबेर साहब काशिफी व जिल्हा कार्यकारिणीतील इतर सदस्यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर प्रदेश अध्यक्ष मौलाना हाफिज नदीम सिद्दीकी व मराठवाडा उपाध्यक्ष मौलाना जलील ताबिश मिल्ली यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून पुढील शुभेच्छा देऊन JUHच्या वाशिम जिल्ह्यासह विदर्भातील इतर जिल्ह्याचा निवडणूक कार्यक्रमासाठी रवाना झाले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.